आदरणीय शनितलाजी, प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले, शिंदेसाहेब, बाळासाहेब थोरात, विजयराव वडेट्टीवार, सर्व पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि शिबिरार्थी, आज दिल्लीमध्ये काँग्रेस पक्षाच्या खाती गोठवण्याचा प्रकार इन्कम टॅक्स खात्याकडून झाला, त्याबद्दलचा मी आपल्या सर्वांच्या अनुमतीने ठराव मांडू इच्छितो. भाजपने ED, CBI, income tax वगैरे सर्व चौकशी संस्थांचा वापर करून महाराष्ट्रात आणि त्याच्या आधी इतर राज्यामध्ये विधिवत पद्धतीने निवडून आलेली सरकार पाळायचा, नेत्यांच्यावर चौकशी संस्थांची कारवाई करायची, तुरुंगात डांबून ठेवायचं, दहशत निर्माण करायची आणि अशा प्रकारे केंद्रीय आणि राज्यातील चौकशी आणि तपास संस्थांचा दुरुपयोग करून विरोधी पक्ष फोडायचे, सरकार बदलायचं आणि आपलं सरकार आणायचं, ज्याला ऑपरेशन कमल असं नाम पत्रकारांनी दिलेलं आहे. आणि या सर्व गैरकृत्यामध्ये संविधानिक पदावर असलेले राज्यपाल आणि विधानसभेचे अध्यक्ष यांच्या हस्ते संविधानाला आणि आपल्या राज्यघटनेला काळीमा फासत ही सगळी कारवाई चालू आहे. आणि या